नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रथमेश खोटाळे आपला कृषी फंडा या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रथमेश खोटाळे, हायरिच कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण बेळगाव या ठिकाणी खास कलिंगडाचा जो प्लॉट आहे आपला वंडर रेड व्हरायटी, ती व्हरायटी पाहण्यासाठी आलेलो आहे. तर सर्वप्रथम मी सर्व शेतकऱ्यांना म्हणजे विनंती करतो की त्यांनी हे सर्व पूर्ण व्हिडिओ पाहावा, त्याच्यानंतर मग आपण ज्या काही सर्व गोष्टी त्या शेतकऱ्यांकडून जाणून घेऊ. तर सर्वप्रथम मी शेतकऱ्याचं नाव गाव आपल्याला सांगू इच्छितो. आपलं नाव सांगू शकता?
माझं नाव मंजुनाथ शिवाजी पाटील. मी राहणार नागेंटीला, <clears throat> Belgaum तालुका, जिल्हा बेळगाव, कर्नाटकवरून बोलतो मी. व्हरायटी चांगल्यांची खूप. सेकंड बेडमध्ये येता लावायचं म्हटलं, पहिल्या बेड म्हटल्यावर टोमॅटोचं, सेकंड बेड कलांड्याचं. हॅरिस सीड नावाची यांची कंपनी आहे. चांगलं आहे, व्हरायटी चांगली आहे. एकर प्लॉट आहे माझा. सध्याला 22 टन माल जाईल. 70 दिवसाचा प्लॉट, 72 दिवसाचा प्लॉट आहे.
शेतकरी बंधूंनो, मी व्यवस्थित सांगतो आपल्याला की हा पहिला जो प्लॉट होता तो पहिला टोमॅटोचा प्लॉट होता. त्याच्यानंतर शेतकऱ्यांनी सेकंड बेडवरती हे कलिंगडाचा प्लॉट काढलेला आहे. सदर 1 एकराचा प्लॉट आहे. बी टोकून 72 दिवस झालेले आहेत आणि जर प्लॉट आपण पाहिला तर कंडिशन पाहिली तर 25 ते 26 टन प्रॉपरली माल निघेल A1 साईजचा सगळा ह्या कलिंगडमध्ये. आणि त्याच्यासोबतच आपल्यासोबत खास अहिल्यानगर जिल्ह्यातील जे काही खास आपले कलिंगडाचे व्यापारी आहेत ते सर्व आज आपण इकडे सोबत आलेलो आहे की त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार होतो की ही व्हरायटी कशी आहे कशी नाही किंवा मार्केटला चालेल नाही चालेल, त्यांना काय वाटतं. तर आपण जे कलिंगडाचे खास व्यापारी आहेत अहिल्यानगर जिल्ह्यातले आपले, त्यांची ओळख करून देतो. त्याच्यानंतर आपण त्यांच्याकडून व्हरायटीबद्दल जाणून घेऊया. आपले जे प्रसिद्ध व्यापारी आहेत हे युनुस शेठ बागवान, भरत शेठ हवालदार आणि आहेत इरफान शेख. तर ह्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की त्यांना व्हरायटीबद्दल काय वाटलं किंवा कशा व्हरायटीबद्दल वाटलं. तर आपला थोडा परिचय करून द्या आणि व्हरायटीबद्दल काय वाटलं आपल्याला पाहिल्यानंतर.
नमस्कार. बोला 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 की हा, बोला.
बोला.
ताट लागलं नाही, बेड जवळ इथं मस्त एकदम.
इकडे या.
या इकडे या बघा. माल भरपूर आहे, बेड जवळ आहे.
हे असं घ्या, इथे घे.
3 बेडचा माल टाकला तर बेड फुल भरतो मालाने. मस्त आहे.
नमस्कार.
प्लॉट आहे की त्याच्यावर त्यांनी कलिंगड काढलेला आहे आणि नाही म्हणलं तरी मिनिमम 1 एकराचा प्लॉट आहे आणि सदरच्या प्लॉटमध्ये 23 ते 24 टनाच्या आसपास मिनिमम माल निघणार आहे. सेटिंग जर बघितली तर आपण सेटिंग बघा, एवढ्या ह्याच्यात पण 4-5-5 ते सेटिंग आहे. आणि आपण एक फळ जे कट केलेलं आहे ते फळ जरी पाहिलं तर आपण एक फळ दाखवा की एकदम लाल सेटिंग आहे, एकदम लाल कलर आहे, सेटिंग पण जबरदस्त आहे आणि सगळ्यात महत्वाचं दूरच्या बाजारपेठेसाठी देखील एकदम जबरदस्त आणि असं उत्कृष्ट असं वाण आहे. आणि सर्वात महत्वाचं जर प्लॉट व्यवस्थित पाहिला, आपण एक दुसरा एक व्हिडिओ अपलोड करणार आहे तर त्याच्यामध्ये तर सगळ्यात महत्वाचं शेतकऱ्यांना जी समस्या आहे वेल्टिंगची, वेल्टिंग आलेली नाहीये सदरच्या प्लॉटला कसलीच देखील.
आणि प्लॉट एकदम सतेज आहे आणि एकदम निरोगी अवस्थेत आहे. बी लागवड झालेला प्लॉट आहे. थंडीच्या दिवसात 70 ते 72 दिवस आणि डबल प्लॉट टोमॅटो काढल्यानंतर देखील काढलेला प्लॉट आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंना विनंती आहे की इथून पुढे येणाऱ्या सीझनसाठी ही जी व्हरायटी आहे वंडर रेड, ते 100% तुम्ही आत्मसात करू शकता, काही अडचण नाही. आणि जरी तुम्हाला काय अडचण वाटली तर आपण सदरच्या शेतकऱ्यांचा नंबर देखील या व्हिडिओ पाठीमागे आपण देणार आहे. तर तुम्हाला काय अडचण वाटली तर 100% शेतकऱ्यांनी इतर शेतकऱ्यांनी ह्या शेतकऱ्यांसोबत संपर्क करावा आणि ऍक्च्युअल परिस्थिती काय आहे ती जाणून घ्या.